जर प्रशासनाने आता यावरती लक्ष नाही दिलं तर आम्ही सगळे जाऊन जिल्हा अधिकाऱ्याकडे आत्मदहन करू पाचवा ज्योतिर्लिंग असलेला प्रभू वैद्यनाथ वैद्यनाथ मंदिराच्या पाचशे मीटर अंतरावर असलेली ही जमीन आहे वैद्यनाथाची त्या जमिनी मागील एक महिन्या अगोदर आम्ही समस्त पुजारी समाज तशीलला उपोषणाला बसलो होतो की ह्या जमिनीवर वारंवार अतिक्रमण वाढत आहे उपोषणाला बसल्यानंतर लेखी आश्वासन देऊन तशीलनं उठवलं की आम्ही आठ दिवसात कारवाई करतो म्हणून कसल्याच प्रकारची कारवाई तर नाही पण ते स्पॉटवरती सुद्धा गेले नाहीत बौम, आता बॉम्ब बॉम्बे हायकोर्ट असा आहे त्या जमिनीचा की ही जमीन प्रभू वैद्यनाथाची आहे हायकोर्टाच्या आदेशात सुद्धा या तशीलन कधी पालन केलेलं नाही आजपर्यंत प्रशासनाने आता यावरती लक्ष नाही दिलं तर आम्ही सगळे जाऊन जिल्हा अधिकाऱ्याकडे आत्मदहन करू पाचवा ज्योतिर्लिंग असलेला प्रभू वैद्यनाथ तर वैद्यनाथ मंदिराच्या पाचशे मीटर अंतरावर असलेली ही जमीन आहे वैद्यनाथाची त्या जमिनीसाठी मागील एक महिन्या अगोदर आम्ही समस्त पुजारी समाज तशीलला उपोषणाला बसलो होतो वार की ह्या जमिनीवर वारंवार अतिक्रमण वाढत आहे ते अतिक्रमण हटवण्यात यावे मग आम्हाला तशी लवपोषणाला बसल्यानंतर लेखी आश्वासन देऊन तशी न उठवलं की आम्ही आठ दिवसात कारवाई करतो म्हणून पण आज पंधरा ते वीस दिवस होऊन गेले कसल्याच प्रकारची कारवाई तर नाही पण ते स्पॉटवरती सुद्धा गेले नाहीत तर असं सांगायची गोष्ट म्हणलं तर त्या जमिनीचे ही मूळ सातबारा प्रभू वैद्यनाथाच्या नावानं असलेली आता बॉम्ब बॉम्बे हायकोर्टाचा निकाल आहे त्या जमिनीचा की ही जमीन प्रभू वैद्यनाथाची आहे ही जमीन वैद्यनाथ देवस्थानची आहे देवस्थानला ताब्यात देण्यात यावी असा हायकोर्टाचा निकाल आहे हायकोर्टाच्या आदेशाचं सुद्धा ह्या तशीनं कधी पालन केलेलं नाही आजपर्यंत मग हायकोर्ट झाल्यानंतर ते हायकोर्टाच्या निकाला त्यांनी चॅलेंज केला आणि ते दिवानी न्यायालयामध्ये गेले आता हे बघत असताना आपण ही दिवानी न्यायालयाचा निकाल आहे दिवानी न्यायालयाने स्पष्ट असं सांगितलं की इथं कुणाचाच कूळ लागू शकत नाही ही जमीन कुणाच्या नावे होऊ शकत नाही ही जमीन फक्त आणि फक्त प्रभू वैद्यनाथाची आहे ती जमीन वैद्यनाथाच्या ताब्यात देण्यात यावी असं दोन्ही कोर्टानं सांगितलेलं असताना आणखीनही त्या जमिनीवर कसल्या प्रकारची कारवाई केली नाही आणि मूळ मुल सांगायचं मुलं म्हणजे ह्याच्यामध्ये हा कागद आपण बघितला तर आपल्याला आश्चर्य वाटेल दोन हजार पंधराला ला ही जमीन शासनानं शासनाच्या ताब्यात घेतलेली आहे असं कोण म्हणले तर मंडळ अधिकारी स्वतः शासन सांगत आहे या कागदावर की ही जमीन आमच्या ताब्यात आहे आजच्या तारखेला सुद्धा ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे तर शासनाच्या ताब्यात जमीन असताना तिथे चाळीस घरे झाली कशी हा पंचनामा अधिकाऱ्याचा पंचनामा आहे की वारंवार तिथं अतिक्रमण होत आहे दोन हजार एकवीस ला हा पंचनामा केलेला त्या जागेवर की बाबा इथं वारंवार अतिक्रमण होत आहे असं पत्र दिलं मंडळ अधिकाऱ्यानं तरी सुद्धा त्या जमिनीवर कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही आणि आपण बघत बघत असाल हा दोन हजार अकराचा चा त्या जमिनीचा फोटो आहे तिथं फक्त तेव्हा दोन घरं होते दोन घर असल्यापासून समस्त पुजारी समाज तिथं जाऊन तशीला अर्ज देत आहे की बाबा इथं अतिक्रमण होत आहे दोन हजार पंधरापासूनचे आमच्याकडे अर्ज आहेत परंतु आमच्या अर्ज साईडला फेकून देऊन त्या अर्जावर कधी बघितलं नाही आणि आज त्या दोन घराचे चाळीस घरं झालेले आहेत त्याचे सुद्धा मी तुम्हाला पुरावे व्हॉट्सअपला पाठवतो व्हिडिओ त्या जागेचे आणि मूळ इथं सांगायचं म्हणलं तर एक बाब अशी आली त्या की त्या चाळीस घराच्या बाहेर नगरपालिकेची पाठी आहे की यांना घरकुल देण्यात आलेले आहेत तर माझं म्हणणं आहे की ही जमीन खिदमत मास आहे किंदमत जमीन म्हणजे ह्याच्यावर कुणाचाच अधिकार नाही फक्त देवाचा अधिकार आहे मग देवाच्या जमिनीला नगरपालिकेने घरकुल मंजूर कसे केले आज घरकुल द्यायचं म्हणलं तर तिथं जीव ही स गव्हर्नमेंटची सरकारची एक सिस्टीम आहे की बाबा तुम्ही ते लोकेशन बघा आणि ते हे करा पण ते सुद्धा न बघता आज एका एका घरा चाळीस घरांना तिथं घरकुल देण्यात आलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही उपोषणाला बसलो आठ दिवसात कारवाई करतो म्हणलेत अद्यापपर्यंत कसलीही तिथं कारवाई केली नाही आणि यामुळे जे तिथं भूमाप्या बसलेत त्यांचं ही वाढत आहे की प्रशासन आम्हाला कसल्याच प्रकारची म्हणजे आमच्यावर येत नाही किंवा कारवाई करत नाही आम्ही अल्पसंख्या समाज असल्यामुळे आम्ही आमच्यावर हे दखल देत नाही आहेत असा काही विषय आहे पण प्रशासन आम्हाला तहसीलदार हे मंदिरचे अध्यक्ष आहेत स्वतः आम्ही आता इथे के उपोषण केलंय उपोषण करून सुद्धा आमची काही त्यांनी दाद घेतली नाही आता आम्ही येणाऱ्या काळात बीडला जिल्हाधिकाऱ्याकडे उपोषणाला बसू नाही तर तिथं आत्मदहन करू कारण हो का आम्ही हायकोर्टाचा निकाल असताना दिवानी न्यायाचा निकाल असताना स्वतः तशीचा पंचनामा असताना मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा असताना अतिक्रमण होईल मग ह्यांना आणखीन पुरावा काय पाहिजे व्हिडिओ तिथले सगळे फोटोज आहेत की बाबा इथे घर होत आहेत नगरपालिका त्यांना देत आहे हे खूप मोठं रॅकेट आहे बघायला गेलं तर ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर आम्ही आता बीडला जाऊन आत्मदहन करू येणाऱ्या काळामध्ये आमच्या होत्र हो, हो नगरपालिकेला आम्ही ज्या वेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस तहसील प्रशासनाच्या निर्देशनात आलं की इथं नगरपालिकेने घरकुल दिलेले आहेत मग तहसीलने एक पत्र काढलं नगरपालिकेला की तुम्ही यांना कुठल्या बेसवरती घरकुल दिले तर तिथं अशी माहिती म्हणजे उघडकीस आली की जे तिथं भूमापे बसलेत ते एक देवाच्या जमिनीला चिटकून एक जमीन आहे छोटीशी ती सर्वे नंबर तिथं तीनशे एकवीस आहे तर हे लोक काय करायचे तीनशे एकवीसची रजिस्ट्री करायचे आणि घर कुठं बसवायचे तीनशे बावीसमध्ये तीनशे बावीस हा पूर्ण देवाचा नंबर आहे मग असं करत करत त्यांनी चाळीस घरं बसवलेत आणि हे सुद्धा बाब आम्ही तहसीलच्या खूप वर्षा अगोदर निर्देशात आणून दिली की बाबा हे असं असं करायलेत म्हणून परंतु हे त्यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या पंचनामा तीन तीन वर्ष त्यांचं ऐकत नाहीत आमचंही ऐकत नाहीत आणि एक बाब अशी सांगायची म्हणली की हे राष्ट्रीय मंदिर आहे ह्याचा गव्हर्नमेंट सगळं देखभाल करते आणि ही, दागा का शासन, जा ही जागा सुद्धा शासनाचीच येते एका प्रकारे देवाची म्हणजे शासनाची झाली आणि शासन शासनाच्या जमिनीकडे लक्ष देत नाहीये ही खूप मोठी खंत आहे आहे ही देव आतापर्यंत आम्हाला ह्या जागेसाठी कुणीही एवढा काही सपोर्ट केलेला आहे तहसीलदार अध्यक्ष असतील किंवा ट्रस्ट असेल किंवा दुसरे काही मंडळ असेल एवढ्या वर्षामध्ये कुणीच आम्हाला काही सपोर्ट केलेला नाहीये आम्ही लढत लढत लड़ इथपर्यंत आलेलो आहोत इथून पुढे आमचा लढा राहील एक एक राहील एक शेवट की देवासाठी एवढा निधी आणला की आमचा एवढं घ्या ना तर आता देवाला एवढा दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी निधी आणलाय परंतु देवाची जमीन देवाच्या ताब्यात नसेल तर तुम्ही ते निधी कुठं खर्च करणार आहेत तर आमची प्रामुख्यानं एक मागणी आहे की तुम्ही जे हे निधी आणलाय आहे आता तिथं देवासाठी काहीतरी करावं वैद्यनाथासाठी काहीतरी प्रकल्प आणावं काहीतरी करावं पण अशी ही जमीन ती भूमाफे सगळे हायकोर्टाचे निकाल असताना दिवाणी न्यायालयाचे निकाल असताना पंचनामे असताना जाऊ देऊ नये आणि जर प्रशासनाने आता यावरती लक्ष नाही दिलं तर आम्ही सगळे जाऊन जिल्हा अधिकाऱ्याकडे आत्मदहन करू